आता समोर आपले राहुल भाऊ शिंदे आहेत, जे संगमनेर वडगाव पान या ठिकाणावरून या ठिकाणी रक्तदानासाठी आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आहेत ह्या रक्तदान शिबिराचा आयोजक करणारे आमचे सचिनदादा बोडके असो किंवा अमित कुलकर्णी असो, अनेक तरुण या ठिकाणी ह्या रक्तदान शिबिराचं आयोजन करत असतात. सचिन दादा, काय सांगाल, हे कितवं रक्तदान शिबिर आहे? आपण दरवर्षी छत्रपती अ, स्वराज्य रक्षक, धर्मरक्षक, धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्तानं या ठिकाणी दरवर्षी आपण रक्तदान करत असता. हे कितवं रक्तदान शिबिर आहे?
जय शिवराय. मी सचिन दत्तात्रय बोडके, सह्याद्रीचा दुर्गसेवक, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान दुर्ग संवर्धन विभाग. दरवर्षी आम्ही साधारणतः हे सहावं वर्ष आहे रक्तदान शिबिर बोटा या नगरी आम्ही भरत असतो. तर दरवर्षी प्रचंड संख्येने रक्तदाते येतात आणि रक्तदान करतात. तर ह्या वर्षी आम्ही अ, प्रत्येकाच्या घरात आपला हिंदू धर्म कसा जपावा, कसा सोचावा, संभाजी महाराजांना किती अत्याचार झाले आणि प्रत्येकाच्या घरामध्ये संभाजी महाराज पोचावा म्हणून आम्ही सगळ्या सह्याद्रीच्या दुर्गसेवकांनी, बजरंग दल बोटा, महाराष्ट्र न- नवनिर्माण सेना पठारभाग, अ, तसेच शिवजयंती समिती सोळा बोटा यांच्या वतीने आम्ही अ, प्रत्येक रक्तदात्यास एक छोटीशी एक फुटाची संभाजी महाराजांची सोबत मूर्त देत आहोत. प्रत्येकाच्या घरात जाऊन आपल्या आया बहिणींना हिंदूंनी किंवा लव जिहादापासून वाचवण्यासाठी हे प्रत्येकाच्या घरात प्रतीक राहावा. संभाजी महाराजांकडे बघितल्याच्या नंतर घरामध्ये असं कोणी अं,
नक्कीच आता या सचिन दादांनी आपल्याला नक्कीच या ठिकाणी सांगितले. सुंदर असा उपक्रम या ठिकाणी राबवला आहे. अ, रक्तदात्यांसाठी या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजीराजांची मूर्ती या ठिकाणी लोकांना देऊन खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा आणि आपल्या लहान मुलांना अ, महाराजांचे संस्कार मिळावेत हाच हेतू मनात ठेवून या ठिकाणी सह्याद्री प्रतिष्ठान अ, बोटा विभाग असेल, बजरंग दल बोटा विभाग असेल, अ, शिवजयंती उत्सव समिती बोटा असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, ह्या सर्व संस्थांच्या तरुणांनी एकत्र येऊन या ठिकाणी अ, रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आतापर्यंत जवळजवळ पंच्याण्णव रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. अजूनही पूर्ण दिवस बाकी आहे. दरवर्षी या ठिकाणी रक्तदान होत असतं. हे कितवं कितवं वर्ष आहे? हे सहावं वर्ष आहे. आम्ही पण दरवर्षी या ठिकाणी येत असतो रक्तदान करण्यासाठी आणि अतिशय नाविन्यपूर्व अ, उपक्रम या ठिकाणी या सर्व तरुणांच्या मार्फत राबवला अ, जात असतो. आपणा
वेगळ्या नजरेने बघू नये याची व- भावना प्रत्येकाच्या घरात निर्माण व्हावी ह्या निमित्त आमच्या उपक्रम छोटासा आम्ही साध्य केलेला आहे.